south film इंडस्ट्रीची फेमस हिरोईन सौम्या सत्यनारायण उर्फ soundarya एका प्लेन क्रॅशमध्ये तिचा मृत्यू झाला. दिवस होता 17 एप्रिल 2004. 22 वर्षांपूर्वीची ही घटना आहे. 22 वर्षांपूर्वी झालेल्या या घटनेवर मी आत्ता का बोलते, कारण सौंदर्याच्या मृत्यूची ती केस आता पुन्हा एकदा ओपन झाली. तिच्या मृत्यूचा आरोप लागलाय टॉलिवूडचे फेमस विलन mohan babu यांच्यावर. मोहन बाबूनेच सौंदर्याला मारलं असं चिट्टीमल्लू नावाच्या एका व्यक्तीचं म्हणणं आहे. 22 वर्षानंतर त्यांनी ही मर्डर मिस्ट्री आता उघड केली आहे. काय आहे ही मर्डर मिस्ट्री, नेमका ऍक्सिडेंट कसा झाला होता? तर तेलुगू देसम पक्षाची मोठी रॅली त्या दिवशी म्हणजेच 17 एप्रिल 2004ला निघणार होती. त्याच रॅलीत प्रचारासाठी soundarya निघाली होती तिच्या खाजगी विमानाने. तिच्यासोबत तिचा भाऊ अमरनाथ सुद्धा होता. 4 सीटर विमान होतं. त्या दिवशी सकाळी 11 साडेअकरा वाजेच्या दरम्यान बंगलोरमधून विमानाने टेक ऑफ केलं आणि विमान 100 फुटांवर जाताच विमानाला मोठी आग लागली आणि त्या आगीतच सौंदर्याचं विमान क्रॅश झालं. त्यात दोन्ही बहीण भावाचा मृत्यू झाला. मृत्यूच्या वेळी soundarya प्रेग्नंट होती. पण विशेष म्हणजे त्या विमान अपघातामध्ये सौंदर्याचा मृत्यू झाल्यानंतर तिची डेड बॉडी काही सापडली नाही. या अपघाताच्या वेळी जे लोक तिथे उपस्थित होते त्यांचं असं म्हणणं होतं की हा ऍक्सिडेंटच होता आणि हे विमान बँगलोरच्या गांधी कृषी विज्ञान केंद्राच्या परिसरात कोसळलं होतं आणि विमान जळून पूर्णपणे खाक झालेलं होतं. विमानात बसलेल्या चारही जणांचा जळून मृत्यू झाला होता. त्यामुळे ही फाईल तेव्हा तिथेच बंद झाली. आता 22 वर्षांनी सौंदर्याच्या मृत्यूची केस आता पुन्हा एकदा ओपन करावी लागली, ती चिट्टीमल्लू नावाच्या आंध्र प्रदेशमधल्या एका व्यक्तीमुळे. याच व्यक्तीने सौंदर्याच्या मृत्यूची तक्रार दाखल केली. आंध्र प्रदेशातल्या खम्मम जिल्ह्यात त्याने पोलीस तक्रार दाखल केली आणि त्याचा आरोप केला आहे दक्षिणेतला अभिनेता mohan babu यांच्यावर. mohan babu south film इंडस्ट्रीमध्ये खलनायकाच्या भूमिकेसाठी प्रसिद्ध आहेत. गेल्या वर्षी mohan babu आणि त्यांचा धाकटा मुलगा manchu manoj यांच्यातल्या कौटुंबिक वादामुळे हे प्रकरण पुढे आलं. तो वाद व्यवसाय आणि मालमत्तेच्या वाटणीवरून झालेला होता. अजूनही त्यांच्यातला वाद मिटलेला नाहीये असं म्हटलं जातं. तर याच मोहन बाबूने soundarya आणि तिच्या भावाला त्यांची प्रॉपर्टी विकण्यासाठी फोर्स केला होता आणि त्याच वादामधून मोहन बाबूने सौंदर्याचा खून केला असं त्या चिट्टी मल्लू नावाच्या व्यक्तीचं म्हणणं आहे. त्याचं असंही म्हणणं आहे की soundarya आणि तिच्या भावाच्या मृत्यूनंतर त्यांची जी जमीन होती ती मोहन बाबूने बेकायदेशीरपणे बळकावली होती आणि या सगळ्या प्रकरणामध्ये अडकलाय तो मोहन बाबूचा मुलगा manchu manoj. आता तक्रार दाखल करणारा व्यक्ती manchu manoj निर्दोष असल्याचंही सांगतोय, त्याला न्याय द्यावा अशी विनंती सुद्धा करतोय. म्हणजेच यात मुलगा निर्दोष आहे आणि वडील दोषी असल्याचं त्याने सांगितलंय. तसंच मोहन बाबूने हैदराबादमध्ये जलपल्ली इथं 6 एकर जागेत जे गेस्ट हाऊस बांधलंय ते जप्त करण्याची मागणी सुद्धा त्याने केली, कारण त्याच्या मते ते गेस्ट हाऊस सौंदर्याच्या जागेतच बांधण्यात आलंय. आश्चर्याची गोष्ट म्हणजे mohan babu जलपल्लीच्या त्याच गेस्ट हाऊसवर त्यांच्या मुलाने कब्जा केल्याचा आरोप सुद्धा करतात. तर तक्रारीत हे सगळं सांगितल्यानंतर आता त्या तक्रार करणाऱ्या व्यक्तीला भीती वाटू लागली. त्यामुळे मोहन बाबूमुळे आपल्या जीवाला धोका असल्याचं सांगत त्याने पोलीस संरक्षणाची मागणी केली आहे. आता मोहन बाबूने अजूनही या सगळ्या प्रकरणावर काहीच भाष्य मात्र अजून केलेलं नाहीये. मोहन बाबूचं मौन असणं साहजिकच संशयास्पद आहे. पण आता या केसमध्ये पुढे अजून काय काय तपास होतोय, त्यात काय काय समोर येतंय, हे जसजसं तपास सुरू होईल तसं कळेलच. पण एवढ्या वर्षानंतर तक्रार का दाखल केली असेल? हे सगळं जर आधीच त्या व्यक्तीला माहीत होतं तर तो एवढे दिवस गप्प का राहिला, हा प्रश्न आहेच. तसंच तो व्यक्ती नेमका कोण आहे, त्याचा सौंदर्यासोबत काय संबंध होता, हेही पोलीस तपासातून समोर येईलच. पण सौंदर्याचं दुर्दैव असं की तिच्या कामापेक्षाही जास्त तिच्या मृत्यूवरून ती आठवली जाते. amitabh bachchan सोबतच्या सूर्यवंशम मधल्या कामामुळे बॉलिवूडमध्ये तेव्हा ती हिट झाली होती. सूर्यवंशम मधूनच तिने बॉलिवूडमध्ये डेब्यू केलेला. थिएटरमध्ये हा पिक्चर तेव्हा फ्लॉप ठरला होता, पण जेव्हा तो टीव्हीवर दाखवला गेला तेव्हा मात्र सौंदर्याने हिंदी प्रेक्षकांची मनं चांगलीच जिंकली होती आणि ती घराघरात पोहोचली. कन्नड, तेलुगू, मल्याळम अशा अनेक भाषेत तिचे चित्रपट हिट झाले. जवळपास 100 चित्रपटात तिने तेव्हा काम केलेलं होतं. नंतर तिने तिचं स्वतःचं प्रोडक्शन हाऊस सुरू केलं. ती निर्माती झाली. सौंदर्याने प्रोड्यूस केलेल्या द्वीप या नावाच्या चित्रपटाला 2002चा सर्वोत्कृष्ट चित्रपट म्हणून राष्ट्रीय पुरस्कार मिळाला होता. अशा मोस्ट क्रिएटिव्ह ॲक्ट्रेसचा झालेला मृत्यू किंवा मग आता हत्या तिच्या चाहत्यांना चांगलाच अस्वस्थ करून गेलाय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या इंटरेस्टिंग माहितीसाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.